Vedanta agro tourism family garden रेस्टॉरंटचे उद्घाटन आमदार मकरंद पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न. लोणंद शहरातील निंबोडी रोडवर वसलेले mini Mahabaleshwar Vedanta agro tourism family garden रेस्टॉरंटचे उद्घाटन सहा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता आमदार मकरंद पाटील यांच्या शुभहस्ते व नगराध्यक्ष सीमा खरात यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. कार्यक्रमास उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, मनोज पवार, सुनील शेळके, डॉक्टर नितीन सावंत, लक्ष्मण शेळके, शिवाजी शेळके, सौ सुप्रिया शेळके, भरत बोडरे, सागर शेळके, तेजस क्षीरसागर, दयानंद खरात, ॲडव्होकेट गजेंद्र मुसळे, ॲडव्होकेट गणेश शेळके, राहुल धायगुडे, संतोष धायगुडे आदी ग्रामस्थ, नगरसेविका, प्रतिष्ठित विविध गावचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष बहुसंख्येनं उपस्थित होते. Khabar gavakdchi प्रतिनिधी दिलीप वाघमारे, लोणंद.
मकरंदआबा पाटील, सर्व मान्यवर, सर्व पदाधिकारी आणि लोणंद नगरीतील ज्येष्ठ कनिष्ठ नागरिक, महिला वर्ग यांचं मी सर्वप्रथम लोणंद शहराच्या वतीने सहर्ष स्वागत करते. आज लोणंदमध्ये प्रथमच वेदांत ॲग्रो टुरिझम या हॉटेलचे उद्घाटन जननायक आमदार मकरंद आबा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. दा त्याबद्दल दादांना मी पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते.
तुम्ही महाबळेश्वरमध्ये राहून तुम्हाला ती अक्कल आली. कारण काय झालं, हॉटेल सगळी लोक काढतायत आणि हॉटेल काढल्यानंतर येणाऱ्या रस्त्यावर जाणारा येणारा टुरिस्ट हा जेवतो जातो. परंतु आता महाबळेश्वर किंवा एकूणच सगळीकडे तुम्ही बघा, ॲग्रो टुरिझमचे आता त्या ठिकाणी फार मोठं फॅड आलेलं आहे. कारण लोक आता आपण एकविसाव्या शतकामध्ये सगळेजण जगतोय, धकाधकीचं जीवन आहे, कुणाला सुख नाही. म्हणलं तर सुख आहे, म्हणलं तर सुख नाही. म्हणजे आपल्याला सगळ्या भौतिक सुविधा ह्या त्या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत प्रत्येकाकडे. गाड्या घोडे आहेत, घरा घरं चांगली व्हायला लागलीत. ग्रामीण भागामध्ये सुद्धा ग्रामीण भागाचा आता चेहरा मोहरा बदलायला लागलेला आहे आणि आपण बघतोय आता लोकांचं राहणीमान हे त्या ठिकाणी उंच व्हायला लागलंय. पूर्वी हॉटेलला जाणं मला आठवतं, म्हणजे शाळेमध्ये असताना जर मी हॉटेलमध्ये नाश्त्याला गेलो तर आमची आई मला मारायची.
की तू हॉटेलमध्ये गेलास का, तिथं नाश्ता का केलास. म्हणजे ही मानसिकता ही आमच्या लहानपणी त्या काळी निश्चितपणानं होती. परंतु आता जग बदललंय, जसं आपण एकविसाव्या शतकाकडे निघालोय आणि आपण बघतोय की आता शनिवार रविवार म्हणलं की आज प्रत्येक फॅमिली आणि आता नवीन मुलं मुली शिकल्यात, ग्रामीण भागामधल्या मुलीसुद्धा आता सहज ग्रॅज्युएट आहेत, म्हणजे इंजिनियर सुद्धा इतक्या मुली झाल्यात गावामध्ये. त्यामुळं मुलींना सुद्धा आपला नवरा चांगला असावा, घर चांगलं असावं, प्रपंच आपला नेटका व्हावा, ही भावना हल्लीच्या मुलींची आहे. आणि त्यामुळं आपण बघतोय की शनिवार रविवार सुट्टीचा दिवस म्हणलं की एकदा तरी जेवायला बाहेर जायचं, ही संकल्पना आता समाजामध्ये त्या ठिकाणी रुजू झालेली आहे. आणि आपण सगळेजण बघतो, मी जे म्हणलं की त्यांनी अतिशय हुशारीनं टुरिझम व्यवसाय, कारण आज बघतोय टुरिझमवर नुसत्या दुबईसारखा देश आज नुसत्या टुरिझमवर, दुबईला तेल बिलकुल निर्माण होत नाही, म्हणजे दुबईमध्ये तेल नाहीये, परंतु दुबई नुसत्या टुरिझमवर करोडो रुपयाचे, अब्जावधी रुपयाचं उलाढाल दुबईमध्ये होते. हे आपण तुम्ही सगळेजण, <coughs> कारण तुमच्यातले बरेच जण दुबईला जाऊन आले असतील, त्यामुळं आज टुरिझमचं महत्त्व संपूर्ण जगभर त्या ठिकाणी वाढायला लागलंय. सुट्ट्या असले की फॅमिलीला घेऊन आपण कुठंतरी चार आठ दिवस कुठंतरी ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे आपण त्या ठिकाणी फिरत असतो. आणि हेच मर्म संतोषरावांनी त्या ठिकाणी ओळखलं आणि आज आपल्या सगळ्यांच्या सेवेमध्ये मला इतकं बरं वाटलं की त्यांनी स्विमिंग पूल केलाय. मला वाटतं लोणंद नगरपंचायतीचा सुद्धा आमच्या स्विमिंग पूल नाही, परंतु संतोषरावांनी हा स्विमिंग पूल इथं लोणंदच्या मुलांकरता, मुलींकरता, येणाऱ्या टुरिस्ट करता त्यांनी या ठिकाणी खूप छान, मी म्हणजे सगळा परिसर फिरून बघितला, खूप चांगला स्विमिंग पूल त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. हा हॉल आहे, मला वाटतं कॉन्फरन्स हॉल आहे, पलीकडच्या बाजूला आता लॉन करतायत, तिथं छोटे मोठे कार्यक्रम. मी लोणंदकरांना सांगेन की आता आपण वाढदिवस हॉटेलवरच साजरे सगळेजण करतोय, तर सगळ्या जणांनी आपल्या मुलांचे वाढदिवस आता वेदांत ॲग्रो टुरिझमवर त्या ठिकाणी करावे, कारण खूप चांगली सोय ते आपल्याला देणार आहेत. लॉन एक चांगलं करा, तर तुम्ही स्टेज निर्माण केलंय, लॉन केल्यानंतर ॲटोमॅटिक तो गेटअप येतोय. आणि मी तुम्हाला सूचना करेन की झाडी अधिक अधिक लावा, कारण तुम्ही वाईला मांगड्यांचं तुम्ही टुरिझम हे बघा, म्हणजे ते प्लेस बघा, एवढी प्रचंड दाट झाडी लावली की एवढं गार, म्हणजे उन्हाळ्यामध्ये आता या परिस्थितीमध्ये जर मांगड्यांच्या फार्म हाऊसला जर आपण गेलो तर तिथं तुम्हाला इतकं थंड आणि इतकं गार वाटेल. तशा पद्धतीनं झाडं छानपैकी, म्हणजे ती झाडंही कुठली लावायची, उगीच आपले ऑनलाईन झाडं लावलीत असं करू नका, ती झाडंही कुठली लावायची त्याचा अभ्यास करून छानपैकी सगळ्या भागामध्ये तुम्ही झाडं लावा. काही झाडं नारळाची लावलीत, मला वाटतं चिक्कू दिसतायत, एक बोर सुद्धा मला इथं दिसलं, ती बोर का लावली मला कळले नाही, कदाचित जुनी असू शकते, परंतु काही झाडं सुद्धा पेरूची झाडं दिसतायत. तर अशा पद्धतीनं जेवढी जास्तीत जास्त झाडं लावाल अशा पद्धतीनं तुम्ही पहिली झाडांचं आता येणाऱ्या जून जुलैमध्ये झाडांचं नियोजन व्यवस्थित करा. जेव्हा गर्द आणि दाट झाडी ज्या वेळेला असेल, मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, हे वेदांत टुरिझम भविष्यामध्ये फार मोठं नाव कमवल्याशिवाय राहणार नाही. आणि निश्चितपणानं याचं म्हणजे तुम्ही आज तसं काही छोटं म्हणणार नाही, म्हणजे हे मोठंच तुम्ही निर्माण केलंय, याच्यापेक्षा सुद्धा अनेक मोठं हा तुमचा प्रकल्प त्या ठिकाणी उभा राहावा अशा पद्धतीच्या शुभकामना मी सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला देतो. खरं तर खूप बरं वाटलं मला सुद्धा की एका गरीब व्यक्तीचा हा असणारा प्रवास शून्यातून तो कसा असावा. मग अशा व्यक्तीच्या श्रीमंताच्या उद्घाटनाला एखाद्याच्या गेलो, सोन्या चांदीच्या दुकानाची फीत कापली, तो ते वेगळं असतं, परंतु एक शून्यातनं तरुण उभा राहतो स्वतःच्या पायावर आणि स्वतःचं विश्व निर्माण करतो, याच्यापेक्षा मोठी गोष्ट असू शकत नाही. तुमच्या आईचे, तुमच्या वडिलांचे तुम्हाला खूप भरभरून आशीर्वाद आहेत. या सगळ्या लोकांचे, आम्हा सर्वांच्या शुभेच्छा निश्चितपणानं भविष्यामध्ये सुद्धा तुमच्या पाठीशी आहेत, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि पुन्हा एकदा तुम्हाला या नवीन व्यवसायाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक.
आमच्या Khabar gavakdchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.